काय मागणी आहे तुमची वाली?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री प्रकाश रायबान पारखे, छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. मी माझी विहिरीची फाईल 3 ऑगस्टमध्ये बीडीओ साहेबाकडे आवाज विभागाला दिली होती. 8 महिने झाले मी पाठपुरावा करतो, परंतु माझी फाईल गायब झालेली आहे. मी वेळोवेळी अधिकाऱ्यांची मागणी केली, पण माझी फाईल कुठे गेली, फाईल कुठे गेली? ते म्हणजे तुमची फाईल गायब झालेली आहे, तुम्ही जर 30,000 रुपये दिले तर तुमची फाईल बिना कागदपत्राची पूर्ण होती. म्हणजे गंगापूर पंचायत समितीमध्ये अक्षरशः सुहास वाघचौरे साहेब 30-30 हजार रुपये घेऊन विहिरीचे कामं करीत आहे, 7-7 हजार रुपये घेऊन गायगोठाचे काम करीत आहे आणि 5-5 हजार रुपये घेऊन बाकीच्या घरकुलाचे इत्यादीचे कामं करीत आहे. मी सर्वसामान्य शेतकऱ्या कुटुंबातील माणूस आहे. मी या आता आपल्याला याच्यातून विनंती करतो की सदर झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी आणि 3 ऑगस्टपासून आतापर्यंत किती फायली झाल्या, त्या फायलीमध्ये आमच्या फायली गोरगरिबांच्या फायली जात्या कुठे? 30,000 रुपये दिले तर एकही कागदपत्र लागत नाही. आज जर आपण गंगापूर तालुक्यात बघितलं तर एकही पाण्याच्या रस्त्याचं काम पूर्ण नाही, पण लाखो करोड रुपयाचं बिल या अधिकाऱ्याच्या मार्फत काढलेले, म्हणजे शासनाचा किती करोड रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि सर्वसामान्य जर माणूस इथं आला तर हे म्हणते जा कोणाला कंप्लेंट करायची, काय करायचं करून घे. मी आमदार बंब साहेबाला सुद्धा हप्ते देतो आणि आमदार बोरनारे साहेबाला सुद्धा हप्ते देतो, शिवसाहेबाला हप्ते देतो आणि MRJचा कलेक्टर साहेब आहे यांना सुद्धा आमचे हप्ते बांधलेले आहे. तुम्ही पालकमंत्र्याकडे जरी गेले तर पालकमंत्री सुद्धा आमचं काहीच वकड करू शकत नाही. मी आपल्यामार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की संबंधित पालकमंत्री असेल, गंगापूरचे आमदार असेल, वैजापूरचे आमदार असेल, पालकमंत्री साहेब असेल, शिवसाहेब असेल आणि कलेक्टर साहेब असेल, सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. मी जर दोषी असेल तर माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सुहास वाघचौरे साहेबांना तात्काळ कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फे करण्यात यावे या मागणीसाठी मी आंदोलन करत आहे. आणि मला जर न्याय नाही भेटला तर 4 तारखेला मी शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, त्याच्या रितसर मी प्रोसिजर घेतलेली आहे.